सप्टेंबर महिन्यात निवडणुकांचा धुरळा उडणार. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नवे कारभारी मिळणार. कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर व इचलकरंजी अशा दोन महानगरपालिका असल्याने व जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लागणार असल्याने महापालिकांसोबत गाव पातळीवर देखील ईर्ष्या आणि चुरस निर्माण होणार आहे. यामुळे यंदाचा सप्टेंबर महिना राजकीय इव्हेंट ठरणार आहे. महानगरपालिकेसह जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका एकाच वेळी होणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नेत्यांचा या निवडणुकीमध्ये कस लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे कोल्हापूरमधील दोन महापालिकांसह 10 नगरपालिका, 3 नगरपंचायती आणि जिल्हा परिषदेसह 12 पंचायत समित्यांमध्ये आता निवडणुकांचा धुरळा उडणार आहे. काही स्थानिक स्वराज्य संस्था 5 वर्षापासून तर काही ठिकाणी 2 ते 3 वर्षापासून कारभारी नाहीत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे कोल्हापूरमधील दोन महापालिकांसह 10 नगरपालिका, 3 नगरपंचायती आणि जिल्हा परिषदेसह 12 पंचायत समित्यांमध्ये आता निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. काही स्थानिक स्वराज्य संस्था 5 वर्षापासून तर काही ठिकाणी 2 ते 3 वर्षापासून कारभारी नाहीत. आता तेथे नवे कारभारी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सुरुवातीला कोरोनामुळे निवडणुका 2 वर्ष पुढे ढकलल्या गेल्या. आता न्यायालयाच्या आदेशानंतर जिल्ह्यातील सर्वच महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतीच्या राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. शासकीय पातळीवर अधिसूचना काढण्याच्या हालचालीसुद्धा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय पक्षांपेक्षा गटात त्याला महत्त्व असल्याने संपूर्ण जिल्हा राजकीय गटबाजी, कुरघोडी, डावपेच, गनिमी कावा, सामदाम दंडभेद या विविध राजकीय खेळीने गाजणार आहे. मावळत्या जिल्हा परिषदेतील बलाबल: काँग्रेस 14, भाजप 14, राष्ट्रवादी 11, शिवसेना 10, जनसुराज्य 6, ताराराणी पक्ष आघाडी महाडिक 3, स्वाभिमानी शेतकरी संघटना 2, शाहू आघाडी राधानगरी आबिटकर 2, युवक क्रांती आघाडी कुपेकर 2, कोल्हापूर जिल्हा ताराराणी आघाडी आवाडे 2, अपक्ष 1, एकूण 67. सहयाद्री धुरळासाठी कोल्हापूर प्रतिनिधी.